सर्वांना.
पुण्यातलं जे प्रकरण झालं, जे 1800 कोटीच्या जमिनी 300 कोटीमध्ये घेण्यात आल्या, त्याच्या या प्रकरणामध्ये मुख्य जो सूत्रधार आहे अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांचं नाव कुठेही आढळून आलेलं नाही त्या व्यवहारामध्ये.
प्रथमतः मी तुम्हाला धन्यवाद देतो पत्रकारांना, कारण आटपाडीचे पत्रकार सुद्धा अतिशय जागृतपणाने हे काम करतात. कारण आटपाडीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचे प्रकरण गाजलं पार्थ पवारचं, त्या प्रकरणामध्ये जे जागा 1800 कोटीला त्याचं व्हॅल्युएशन आहे, वास्तविकता महारत्नाची जागा हे अजित पवार गटाचे अजित पवार स्वतः अजित पवार हे लँडिंगचंच काम करतात, त्याच्यातूनच एवढे मोठे झालेले आहेत. आणि त्याच्या मुलाने 40 एकर जमीन घेतली, मग त्याच्यामध्ये अजित पवारला किंवा अन्य लोकांना वाईट वाटायचं काय कारण आहे? कारण हे आम्हा लोकांची महारत्नाची जमीन मिळवणं ही त्यांचं काम आहे. संपूर्ण राज्यामध्ये महारत्नाच्या जेवढ्या जमीन आहेत त्या निम्या जमीन अजित पवारांच्या स्वतःच्या मालकी घ्यायच्या आणि त्याच्यामुळं पार्थ पवार हा त्यामध्ये सह आरोपी न करता तो प्रमुख आरोपी आहे. परंतु राजकीय वातावरणामध्ये किंवा त्यांचा वरदाता असल्यामुळे, मुख्यमंत्र्याचा त्याला वरदास असल्यामुळं किंवा जो या महायुती सरकार असल्यामुळं त्याचं नाव आपोआप गाळलं गेलं आणि काही न करता जमीन खरेदी कशी केली जाते, रजिस्टर नोंद कशी केली जाते, हा मोठा प्रश्न. ती स्वतः अजित पवार विचारतात लोकांना की मला कळत नाही की रुपये न देता खरेदी कसे. अहो काय अजित पवार दादा, आपण सगळे या आयुष्यामध्ये हे सगळं केलेलं आहे, त्याच्यामुळे तुमच्यावर 70,000 कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. स्वतः प्रधानमंत्र्यांनी तुमचं 70,000 कोटीचा प्रचार बाहेर काढतो म्हणून सांगितल्यामुळं तुम्ही ह्या माहितीत आलेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही ही काय त्यांना नवीन नाही, परंतु पत्रकार मित्रांनी ही उघडून काढल्याबद्दल ते पत्रकार तुम्ही मनापासून अभिनंदन करतो, त्यांचा धन्यवाद देतो. कारण हा मोठा भ्रष्टाचार हे एकाच ठिकाणी नाही, संपूर्ण राज्यामध्ये निर्माण झालेला आहे.
मला सांगा, या प्रकरणामध्ये पार्थ पवारला कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर दिला जातोय का सत्तेत असल्यामुळं?
100% त्यांना सत्तेत असल्यामुळं 100% त्यांना त्याच्यामधनं बाजूला 100% काढलेला. हा जर प्रकार एखाद्या विरोधकाने केला असता तर त्याला पहिला आत टाकला असतं. परंतु RPIची भूमिका अशी आहे की मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सांगली जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आणि मी आपली भूमिका अशी मांडतो की पार्थ पवार पहिला मागासवर्गीयांचा अवमान केला किंवा त्याची फसवणूक केल्यामुळं त्याच्यावर 1808 गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकण्यात यावे आणि प्रथमतः महारत्नाची जमीन जी घेतली त्याच्यामुळे त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी आपल्या RPIची मागणी आहे.
आरपीआयची भूमिका काय आहे? आठवले साहेब काय भूमिका घेतली आहे?
आठवले साहेबांनी हा जो प्रकार केलाय, आठवले साहेबांनी सांगितलं की ह्याची चौकशी झाली पाहिजे. आठवले साहेबांनी पार्थ पवार, अजित पवार यांना समर्थन दिलेलं नाही, जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे.
आठवले साहेब समाजाच्या बाजून आहेत. आठवले साहेबांनी सुद्धा भूमिका आहे की ही प्रकार निंदनीय आहे, चुकीचा आहे. अशा प्रकारची महारत्नाची जमीन घेणं किंवा त्या मालकांची फसवणूक करणं अतिशय चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे आठवले साहेब ह्या अजित पवारच्या विरोधात आहेत.
हे सरकार घोटाळेबाज आहे असं वाटते तुम्हाला?
सरकार घोटाळेबाज असं वाटत नाही, परंतु अजित पवारने पार्थ पवारने जे केलेलं आहे ते पार्थ पवारने जे आज 1800 कोटीचा व्यवहार 300 कोटीला करून हे अजित पवार पार्थ पवार दोषी नाही, स्वतः अजित पवार दोषी आहे. ते स्वतः वारंवार सांगतात पत्रकार परिषद घेऊन की माझा मुलगा असा आहे तसा आहे. सुप्रियाताई सुळेंनी सुद्धा सांगितलं की पार्थ असा करणार नाही. ताईला माझी विनंती आहे की ताई तुम्ही जरी नसला तर ह्या पवार घराण्याचे ह्या राज्यामध्ये 70 ते 80% जमीन ही पवार घराण्याच्या राज्यामध्ये असणार आहे. तर तो प्रमुख जिल्ह्यामध्ये वास्तविक असं तुमचा खाना पुणे असू द्या, नाशिक असू द्या, मुंबई असू द्या, या ठिकाणी सांगली, कोल्हापूर, सातारा सर्वात जास्त जमीन ह्यांचीच आहे. त्याच्यामुळे ही उघड कोणी केलेलं नाही, पण पार्थ पवारच्या माध्यमातून ही उघड झालेलं आहे. त्यामुळं पार्थ पवारला ही महायुतीनं त्यांना बाजूला न सारता त्याच्यावर गुन्हा दाखल करून एक सर्वसामान्य लोकांचे सरकार आहे असं मी आपल्या देवेंद्र फडणवीसला माझी विनंती आहे की तुम्हाला जर खरा सर्वसामान्याला जर न्याय द्यायचा असेल तर पार्थ पवार गुन्हा दाखल करा. कारण तो जर नसला तर त्यांचं ती कंपनी त्याची आहे ना, कंपनी त्यांची 1 लाख कोटीची आणि आता भरा म्हणतात त्याला 42 कोटी. मग आता ही कोणी कष्ट करून भरायचं का ती कोणती वक्याने बाय गेली फॉरेनला तिच्याकडनं भरायचं का पार्थ पवारकडनं भरायचं? पार्थ पवार आपल्या मित्रांना म्हणजे दोषी ठरवून हा स्वतः नामनिराळा झालेला आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की आपल्याला की आपण पार्थ पवार गुन्हा दाखल करून सर्वसामान्याला न्याय मिळू शकतो या राज्यामध्ये, एवढं तुम्ही सिद्ध करा अशी आपली विनंती आहे.
दुसरी सुद्धा त्यांच्या नावावरती कंपनी आहे, टँगो नावाची दारूची कंपनी, ती त्यांच्या दुसऱ्या मुलाच्या नावावरती.
नाही, बाकीचं काय आपल्याला माहीत नाही, परंतु ह्या महाराष्ट्राच्या जमिनीच्या बाबतीमध्ये पार्थ पवारनं जे केलं आणि उघडकीस आणलं त्याच्याबद्दल मी पुन्हा एकदा पत्रकारांचं अभिनंदन करतो. आणि मी एक सांगतो की एकाच ठिकाणी नाही, ह्या राज्यामध्ये संपूर्ण ठिकाणी असे प्रकार अतिशय निंदनीय घडले जातात. त्याचाच भाग म्हणून मी आटपाडीमध्ये राहतो. आटपाडी तालुक्यामध्ये एवढ सांगली जिल्ह्यामध्ये इतके प्रमाण वाढलेलं आहे ह्या महारत्नाच्या जमिनीचं. उदाहरण सांगायचं झालं तर आमच्या पांढरेवाड्याची जमीन महारत्नाची 100 एकराची जमीन आहे, त्याच्यामध्ये किमान 2-4 पाटलांनी त्यांचे नाव नाही गाव नाही, पण त्यांनी 2-2, 4-4 एकर घेऊन बंगलं बांधून या ठिकाणी राहिलेले आहेत आणि त्या लोकांना दमदाटी करून ते लोक निघून गेले.
कोण आहेत ती लोक?
लोक इथली पाटील इथले आमच्या समाजात लोक आहेत, खरात आहे ती मोठी आहे ती, त्या लोकांचे त्या लोक उद्ध्वस्त होऊन अक्षरशः आटपाडी सोडून निघून गेली. इतकी मोठी दहशत ह्या सध्या इथं पाटलांची आहे. त्याच्यामुळं त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याच्या आता नाही, त्याच्या आता आम्ही माहितीचा अधिकार टाकलेला आहे, त्याची माहिती घेतोय सगळे आम्ही.
कोण आहेत ते पाटील? कोण आहेत पाटील?
आणि तालुक्यामध्ये असणारं जे देवस्थान जमीन आहे, देवस्थान आहे महार होतं देवस्थानची जमीन आमच्या इथं 50 एकर जमीन आहे आमच्या, म्हणजे समाज जमीन आहे की त्या लोकांनी सुद्धा देवस्थानची कुठलीही परवानगी न देता कलेक्टर परवानगी देतो, प्रांत परवानगी देतो, ह्यांची चौकशी झाली पाहिजे. ही परवानगी देतात कसे? महारवतनाला परवानगी मिळत नाही, मग अडीचशे परवानगी देतो, कलेक्टर परवानगी देतो, प्रांत परवानगी देतो, ह्याची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे. ह्यासाठी आम्ही इथून पुढे काळामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.